सर, समर्थ पोलीस स्टेशनमध्ये राष्ट्रवादी शहराध्यक्ष दीपक मानकरांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. नेमका फसवणुकीचा काय गुन्हा आहे, काय प्रकरण आहे सर?
हे समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. यामध्ये शंतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता. सदरचे गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता, त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, त्यामधून त्याचे केसमध्ये इतर आरोपी, इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे त्याच्या अकाउंट्समध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्यावेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटवर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला 337(2), 340(2) आणि 338 आणि 3(5) भारतीय न्याय संहिताखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय राहणार आहे? अटक करता येणार आहे का? बेलेबल ऑफेन्स आहे?
नाही, तसा कुठल्याही प्रकारचा दबाव नाही आहे. ही जी सगळी कारवाई आहे ते कायद्याप्रमाणे करण्यात आलेली आहे. जसा जसा तपासामध्ये निष्पन्न होत गेला आणि जसा जसा त्याच्यामध्ये एक कन्व्हिक्शन, लीगल कन्व्हिक्शन दिसली, म्हणून हे जे कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
यापूर्वी दीपक मानकरांची किती वेळा केली आवाज.
यापूर्वी ते दोनदा त्यांना बोलून घेतला होता आणि दोनदा त्यांना हे विचारला गेला आहे आणि त्याचबरोबर बाकीचे जे आता जे आपण डॉक्युमेंट म्हणताय ते फॉल्स डॉक्युमेंटमध्ये ज्याचा ज्याच्याकडून हे केला जाते प्रोसेस, त्या लोकांचे सुद्धा जाब जबाब घेण्यात आले होते. म्हणून finally we reach this decision.
आणि किती कोटींचं ट्रान्झॅक्शन सर इथे?
यामध्ये 1 कोटी 18 लाख रुपयाचा जे आहे ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे.
कधीपासून कधी काळापर्यंत झालं? किती सालापासून?
हे 2024मध्ये झालेलं आहे. कदाचित हे सगळा ऑगस्ट महिन्यापासून ऑक्टोबर महिना जे आहे 2024चा, त्या दरम्यान झालेला आहे.
त्यांनी तुम्हाला जे डॉक्युमेंट सबमिट केले, त्यांनी तुम्हाला जे डॉक्युमेंट सबमिट केले, ते जे विसरपत्र आहेत ते अधिकृत होते का अनधिकृत पत्र?
नाही नाही आपण परत काय विचारताय?
असे काय? त्यांनी तुम्हाला जे डॉक्युमेंट दाखवले त्यामध्ये काही विसरपत्र वगैरे काय होते का ते अधिकृत?
हो, तेच मी म्हणतो की जे डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे त्याच्यात जे विसार पावती नावाचा जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट फोर्ज्ड आहे. त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ॲक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे.
आपण अटक करणारे, ताब्यात घेणारे सध्या?
त्यासाठी ते ते आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. तपासाची ती प्रक्रिया चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.